नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे नऊ जानेवारी, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय. या बाजारात मित्रांनो तुम्हाला बजेट रेंजच्या म्हशी पाहायला भेटतील. तीस चाळीस हजारापासून ज्या दोन तीन लिटरच्या म्हशी असतात मित्रांनो, तर त्या पण इथं आपल्याला म्हशी पाहायला भेटतील. इथं आता सध्या बाजारात लागण म्हशींचं मार्केटलाही तेज आहे मित्रांनो. जास्त करून आता बाजारामध्ये आपल्याला लागण म्हशी जास्त पाहायला भेटत आहे. दुधाच्या म्हशी सध्या या शेतकरी बाजारात कमी येत आहे मित्रांनो. जर तुम्हाला दुधाच्या म्हशी घ्यायच्या असतील चांगल्या क्वालिटीच्या, तर तुम्हाला जुना बाजारामध्ये आणि मीना म्हैस बाजारामध्ये या दोन बाजारात तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चला मग तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो.
पुरा महाराष्ट्रात जातील ते.
कुठले आहे भाऊ तुम्ही? मोहाडीची आहे का? बरं,
फोन लायला नाही होता का मी मागे?
हा ला बरं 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 बरं. आपला काय किंमत आहे म्हशीची?
या म्हशीची साठ हजार रुपये किंमत सांगू राहिलो आम्ही.
साठ हजार रुपये का?
हा, मागू राहिली चाळीस पंचेचाळीस ची.
असं आहे का?
हा, माझी अपेक्षा आहे पन्नास पंचावन्न पर्यंत द्यायची बा तिला.
आपल्यापेक्षा कितीपर्यंत आहे मग? पन्नास पंचावन्न आपल्याला द्यायची.
हा, पण म्हशीला दूध बी आहे.
किती दूध येईल?
आठ लिटर दुधाची म्हैस आहे, खाली पारडी आहे, पोटाखाली पारडी आहे, जातीवंत आहे.
बरं, आठ लिटर दूध आहे का हिला?
आठ लिटर दूध आहे. बाई माणूस बी तिला पिळून घेईन, काही वांधा नाही, फुटाण्या का विकल्या जाईल. आणि ती आता थोडीशी हे आहे ना, थंडीमुळे थोडीशी आकडावून जायले.
आकडान गेलेली आहे.
हा, नाही तर म्हशीला काही वांधा नाही. पा म्हैस, म्हैस सोडून लाव, सोड म्हैस. एकच नंबर म्हैस आहे, कुठं बी टाका तिला, जंगलात चरायला जाईल ती, जंगलामध्ये बी वांधा नाही.
किती वेताची?
ही फक्त दुसऱ्या तिसऱ्या मध्ये जी म्हैस आता ही पाहून घ्या म्हैस कशी आहे.
ही फक्त
एकच नंबर म्हैस आहे, आठ लिटर दुधाची म्हैस आहे ती. ज्याच्या घरी जाईन त्याचं कल्याणच करून देणार आहे ती, आणि देऊन टाकायची आपल्याला. आता शेवटची म्हैस उरेल आहे, आता काही लढलं ठेवूचे नाही लावून, आपल्याला दूर जायचंय म्हशी घ्यायला, म्हणून हिला देऊन टाक.
बरं बरं, असं आहे का? सोडले गेलं.
पाहून घ्या दादा.
काय दिलंय तिने खाली?
हा, पाळली ना.
काय दिलं? काय पारडी आहे का?
हा, नाही डोंगरे, नाही डोंगरेचे.
कुठले आहे तुम्ही? नाय डोंगरीची आहे का? नाव काय आपलं?
राजू गवळी.
व्यापार आहे का आपला?
हा, त्र्याण्णव झिरो सात सोळा साठ पंचवीस.
नंबर सांगा तुमचा. काय एकच आणली होती का मग तुम्ही आज?
एकच आणली होती.
बरं, नाही नाही, दीड लाख रुपये का? किती दूध येईल?
तिला सात सात चालू आहे आता.
सात सात लिटर चालू आहे का?
जणून आठ दिवस झाले तिला.
जणून आठ दिवस झालेले आहे का? किती वेताची?
तिसरी वेताची.
आता तिसऱ्यामध्ये आहे का? बरं, काय दिलं आहे तिने?
हम्म किती दिलेला आहे रेडा?
रेडा दिलेला आहे का? कुठले भाऊ तुम्ही?
आम्ही मालेगाव.
मालेगावचे आहे का? बरं, नंबर आहे का तुमचा?
आहे ना, सत्याहत्तर त्रेचाळीस सत्याऐंशी एकोणनव्वद नव्वद.
बोला. नाव काय आपलं?
दिलीप शेवाळे.
बरं, इथं बाजारात कोण मागताय का हिला?
हो, मागते ना.
किती पर्यंत मागू राहिले?
एकदाला मागून गेली.
एक दहापर्यंत मागून गेली का? बरं का, बरं ठीक आहे. तर मित्रांनो एक लाख दहा हजारपर्यंत मागणी गेलेली.
तर मित्रांनो, आपलं तिकीचे व्यापारी आहे. भाऊ, याची किती किंमत आहे?
किती पंचावन्न हजार.
जनलेली का ती?
दहा जण आहे.
किती दूध येईल?
चार चार लिटर आहे.
चार चार लिटर आहे. ही आपण आपली ना?
ही गाभण आहे.
हिची
तर चार पाच दिवसात जणल ती.
चार पाच. किती आणल्या आपण आज म्हशी?
सात.
पाच विकल्या गेल्या, फक्त दोन राहिले आपल्या.
पाच विकली, दोन राहिले.
बरं,
गुन्हा तीच कसाला खाऊ ठेवा.
किती वेताचे या?
ही पहिल्यामध्ये, तिसऱ्यामध्ये.
ही पहिल्यामध्ये काही, ही तिसऱ्यामध्ये. तर मित्रांनो, आपले तिकीचे व्यापारी आहे, त्यांनी म्हशी आणलेले आहे इथं. सात म्हशी आणल्या होत्या मित्रांनो, पाच विकले गेलेले आहे, दोन राहिलेले आहे त्यांचे. एक दुधाची, एक ती गाभण आहे मित्रांनो. हो, तुमचा नाव नंबर सांगा.
किशोर मोहिते, नंबर नव्याण्णव सत्तर झिरो एक नव्याण्णव सतरा, गाव तिकी.
हम्म? तिकी. बरं, चालेल.
पासष्ट पासष्ट सांगतोय मी, काय मागाल तो मग मी घे ना पन्नासच्या भावच्या. मग कुठे ऐकायच्या का मग?
जाऊ दे बाबा, मार्केट मध्ये काय चावी आणि काय तरी बाबा.
चार दात पाडली रे.
हा.
नाही ना.
तर मित्रांनो, ही वसीम शेठ यांची दावण आहे पूर्ण. क्या कीमत है शेठ इसकी?
उसकी भी अस्सी हजार.
बयासी हजार क्या? कितना दूध है अभी इसको?
अभी आठ लीटर कच्चा पीत रहा है.
कच्चा पैदा है आठ लीटर, दोनों टाइम का? दोनों टाइम का. तर मित्रांनो, हिला ब्याऐंशी हजार सांगायची किंमत आहे. दोघं टायमाचा आठ लिटर दूध आहे तिला, कच्चं दूध आहे. पूर्ण दावण त्यांची मित्रांनो, बघू शकता तुम्ही. अशा साठ सत्तर ऐंशी अशा रेंजच्या म्हशी आहेत सर्व. इसकी क्या कीमत है शेठ?
पंच्याऐंशी.
इसके पंच्याऐंशी है क्या? जनी हुई नहीं?
जनेले.
कितना दूध है अभी इसको?
अभी नौ किलो है, कच्चा फेदरा.
नौ किलो कच्चा है क्या अभी?
हम्म.
हाँ बनवता व्हिडिओ.
भैया दूसरे में है क्या पहले में?
कितने में भैया?
दूसरे में है क्या?
क्या भाव बताया भैया इसका? पंच्याऐंशी. नहीं तुम यहाँ से नोच के लेके जाओ, यहाँ से काट के लेके जाओ.
इसकी क्या कीमत है भैया?
इसकी अस्सी है.
अस्सी हज़ार है क्या? कौन से जंगल की?
ये पालनपुर.
पालनपुर,
हाँ, अहमदाबाद से ऊपर है, सब जंगल का माल अपना है.
अहमदाबाद से ऊपर. जी जी जी. वो वाली भैया
वो मैं सारा वो इसकी पंचासी हजार रुपये कीमत है.
इसकी पंच्याऐंशी हज़ार कीमत है क्या?
हाँ,
सब एक गाभन है ना?
सब गावन है, बस एक ही जनेले बस अपने पास.
दूध उसी पे जनी हुई क्या?
वो एक एक नंबर पे जनेले उस साइड में.
जी जी जी.
यूट्यूब चैनल है क्या? कौन सा?
khandesh T V nine.
हाँ
इसकी क्या कीमत है भैया?
इसके बहत्तर हजार.
बहत्तर हज़ार है क्या? क्या दूसरे में क्या पहले में?
दूसरे में.
अभी दूसरे में है क्या? सब ऐसे आठ दस दिन की कच्ची है क्या?
पंद्रह दिन की अच्छी है.
पंद्रह दिन की कच्ची है क्या?
मेरी बात सुनो तुम जरा.
अरे भाई दे रहा क्या रे? है क्या अभी भी है क्या? छोड़ छोड़ दे, एक मिनट छोड़िए छोड़ो. मैं ये लूंगा तो जरूर चल बेटा. राम राम. अरे मैं भी पैसे भी अच्छे ना रे, बरोबर बंगले ना पैसे भी अच्छे ना रे.
कच्ची अभी कच्ची.
ये कितने में आपकी भैया ये? तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की शेतकरी बाजार आहे आणि तुम्ही जास्त करून व्यापाऱ्यांचे व्हिडिओ बनवता. तर विषय असा आहे मित्रांनो, बाजारात सध्या शेतकरी नाही आहे. आम्ही जिथं व्हिडिओ ब बनवायला जातो मित्रांनो, तिथं ते व्यापारीच निघतात. सध्या बाजारात शेतकरी येत नाही, येतात तर मग चांगल्या क्वालिटीच्या म्हशी राहत नाही मित्रांनो. तर त्यासाठी आपण एक स्पेशल दुधाचा मशीनचा एक व्हिडिओ आहे आणि एक स्पेशल ज्यांना लागण मशीनचा व्हिडिओ पाहायचा आहे मित्रांनो, त्यांच्यासाठी एक स्पेशल लागण मशीनचा एक व्हिडिओ बनवलेला आहे.